3 फुटाचं तोरण आहे, 500 रुपयाला आहे. बॅकला येणार ना ते?
हो.
बॅकला येणार. आणि हे काय स्लीव्हजला येणार काय?
150.
1250. काही नायरा कुर्ती
ही आहे 700 रुपये.
700 रुपयाला, 300 रुपयाला. अरे कलर छान आहे, डबल शेडमध्ये चंदेरी silk,
फर्स्ट वर्कमध्ये ombre shade, yes, Chanderi सिल्कमध्ये. हा 1500ला आहे, 1500.
सुंदर कलर आहे. कितीला हा? 1500 रुपयाला. स्लिंग बॅग पण आहे, मधुबनी सिल्क.
हो, मधुबनी गज्जी सिल्क. त्याची किंमत आहे 6,500 रुपये. हे ओरिजिनल सिल्कमध्ये आहे. नवीन पॅटर्न आलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय दादर वेस्टला आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोरच आहे ना वनिता समाज हॉल आहे. त्या हॉलमध्ये सुरू आहे मोरया एक्झिबिशन. 3 दिवसाचं एक्झिबिशन आहे, 4, 5, 6 ऑक्टोबर 2024 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. ते बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. बघा हा गेट आहे, हे बघा 3 दिवसाचं एक्झिबिशन आहे. तर चला आता आपण आज जाऊया. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना A1 आहे, सुरुवातीला स्टॉल आहे. आणि हे काय आहे?
शेले आहेत ओढणी.
शेले. अच्छा, किती मीटर आहे?
मीटर 2.5 मीटर.
2.5 मीटर आहे. काय प्राइस आहे याची?
1500.
1500. छान आहे, खानामध्ये आहेत ना हे, सुंदर आहे.
हो हो,
यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
भरपूर आहेत कलर ऑप्शन बघा.
अच्छा, हे पैठणी आणि खणामध्ये दोन्ही आहेत काय?
हो हो,
हे काय आहे?
हे आहे ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, 1 मीटर आहे पूर्ण. हा
हो, पूर्ण 1 मीटर आहे.
ओपन करून दाखवा.
हे बघा, जसं पाहिजे तसं कलर्स आहे.
छान आहे. काय बॅकला येणार ना ते?
हो
बॅकला येणार. आणि हे काय स्लीव्हजला येणार काय?
हो हो,
कितीला आहे हा?
750.
750 रुपयाला आहे.
हो, 750.
आणि हे खानामध्ये आहेत काय?
हो
हा कितीला खानामध्ये?
हो,
तो 350.
350 रुपये.
350 प्राइस.
टोपी?
त्याचं फक्त बॅकला आहे.
अच्छा, हे फक्त बॅकला येणार ना? आणि टोपी
हो हो, ह्याच्यामध्ये अजून आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत.
कशामध्ये? अच्छा, हे खानामध्ये वेगळी. कितीला आहे पण हे?
हे नथनी 350.
खणामध्ये 350,
खानामध्ये 350 रुपयाला आहे.
350. हो,
ही टोपी कितीला आहे?
हे 550.
550,
550. आणि खानाची 350.
हे 350.
तोरण दाखवा ना, तोरण तोरण तोरण
वेगवेगळे प्राइस आहे. तोरण बघा.
हे किती मीटर आहे तोरण? मला वाटतं 3 मीटर असेल ना हे?
नॉर्मल
नॉर्मल दरवाजाची साईज आहे तेवढं आहे ना.
हो हो, बरोबर.
कितीला आहे?
हे 950.
950.
हो,
अच्छा, आणि जेंट्समध्ये काय आहे? जॅकेट कितीला आहे तो जॅकेट?
जेंट्स मध्ये जॅकेट आहे. तो 4600.
3600.
ठीक, 3650.
हो.
सुंदर.
आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे हे कपडे मिळतील. हे कपड्यांचे असे असे
एक कंदील आहे ना हे?
हो हो, कंदील आहे, नवीन पॅटर्न.
कंदील कितीला आहे? 950. छान.
आणि तुम्हाला कस्टमाइज करून पण मिळेल.
अच्छा, म्हणजे काय कस्टमाइज करून मिळेल?
मुलांचे कुर्तीज, लहान मुलांचे कपडे, हा सगळं.
जॅकेट. ओके.
हिंदमाताला ईस्टला शॉप आहे नाविन्यस.
ठीक. आणि कसं आहे ते पर्सचं, कसं आहे, काय प्राइस आहे नथामध्ये ही?
आता ही क्लच आहे ते 750चं आहे आणि हे वाले आहे ते
750.
1750.
1750.
हे 1750.
हा, आणि त्याला सगळ्याला स्लिंग आहे.
स्लिंग आहेत ना. हे कितीला आहे?
ही 1750.
1750.
हे बॉक्सवाले जे आहेत फ्रेमवाले 1750, 750.
ही 750. चालेल, thank you. हा जो स्टॉल नंबर आहे ना A9 आहे आणि यांच्याकडे आहे ना सगळ्या ना पैठणीमध्ये आहेत ना आपण बॅगा बघतोय. हे बघा, ही सुंदर अशी बॅग आहे पैठणीमध्ये, त्याच्यामध्ये आपण बघू शकतो. ही जरा ओपन करून दाखवा ना मला. स्लिंग बॅग पण आहे.
हो.
सुंदर आहे. आणि आतमध्ये आपण बघू शकतो एक झीप आहे आणि चांगलंच म्हणजे असं स्पेस चांगला आहे याला. काय प्राइस आहे याची?
क्लच आहे, बॉक्स क्लच आहे, 1500.
ही 1500 रुपयाला आहे.
प्युअर सिल्क आहे.
यामध्ये ही प्युअर सिल्क आहे ना, यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा.
कलर्स आहे, कलर्स मी असे उलटे करतो.
छान कलर बघा. ही एक राऊंडमध्ये डमरू कितीला ही?
डमरू. ही 1200.
1200 रुपयाला. आणि ही कितीला आहे?
जरी सिल्क आहे. With handle 1000 rupees.
अच्छा, ही विथ हँडल आहे, 1000 रुपयाला आहे.
हा सेम पीस आहे पण हा प्युअर सिल्कमध्ये आहे, हा 1200.
अच्छा, हा प्युअर सिल्कमध्ये हा 1200 रुपयाला आहे.
यामध्ये कलर्स आहेत. हा एक प्युअर सिल्क 1500.
अच्छा, ही कितीला आहे?
1500.
ही 1500 रुपयाला आहे.
हे फोन
हे कितीला आहे फोनचं? 450.
हे बँगल आहे, ते स्लिंग आहे, सेम मोबाईल.
अच्छा, सेम मोबाईलचं. हे कितीला आहे स्लिंगमध्ये?
हां, सेम 750.
कितीला आहे? सेम 450 रुपयाला.
हे हा स्लिंग आहे, प्रॉपर स्लिंग आपण म्हणतो ना, एक जे पातमध्ये आहे व्यवस्थित. कलर्स आहे.
हे कितीला आहे?
ही 650.
650. चालेल, thank you ma'am. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, स्टॉल नंबर आहे B6 आहे आणि यांच्याकडे बघू शकतो साड्या खूप सुंदर सुंदर आहे. बघा या, ही कोणती साडी आहे?
ही मधुबनी सिल्क म्हणून आहे, मधुबनी गज्जी सिल्क.
कलमकारी. अच्छा, मधुबनी सिल्क.
त्याची किंमत आहे 6,500 रुपये. हे ओरिजिनल सिल्कमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स पण वेगवेगळे मिळतील तुम्हाला.
ओके,
न्यू पॅटर्नच आलेले आहे सध्या. त्याच्यानंतर 6,500 रुपये सिल्कमध्ये विथ ब्लाऊज आहे, फुल Light weight आहे.
6,500 रुपयाला आहे ना ही? विथ ब्लाऊज आहे? With blouse.
नंतर हँडलूममध्ये साड्या आल्या आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे. त्यामध्ये बघाल तर कलर्स आहेत छान छान त्याच्यामध्ये. नंतर जामदणी, जामदणीमध्ये पण आलेले आहेत.
कलर छान आहे हा.
जसं जामदणीच्या साड्या आहेत. ते जामदणी कोणती?
ही कितीला आहे ब्ल्यूवाली?
ही 1850 हँडलूम, प्युअर हँडलूममध्ये.
ही 1850.
त्यामध्ये कलर्स आहेत बरेचसे.
ही पिंकवाली कितीला आहे?
पिंकवाली 2000ची जामदणी आहे, जामदणी आहे.
ही 2000 जामदानी. आणि ही पण 2000.
ती पण 2000 रुपये जामदणी आहे साडी. आणि जामदणीमध्ये ड्रेस मटेरियल आलेले आहे, ड्रेस मटेरियल आलेले आहेत.
अच्छा, आता जामदानीमध्ये ड्रेस मटेरियल पण आलंय. सुंदर आहे. 3 पीस आहे.
त्याचप्रमाणे 3 पीस आहे. ज्याप्रमाणे आपण हे काथा पॅटर्न जे बघत होतो आपण, हे जुनं झालं आहे.
हां,
आता त्याच्यामध्ये काथामध्ये सिल्कमध्ये असं वारली प्रिंटमध्ये बनलेलं आहे.
ओके.
हे पण काहीतरी नवीन आणि वेगळं आहे, बघून घ्या.
खूप सुंदर आणि असे लाईट आणि डिसेंट कलर असतात त्याच्यामध्ये.
साडी आहे ना ही?
साडी आहे ती.
ही हँडमेड आहे पूर्ण?
हँडमेड आहे ती, 3000ची आहे.
अच्छा, 3000 रुपयाला आहे.
सिल्कमध्ये. जसं लिनन आपण कॉटन सिल्कमध्ये बघत होतो, आता हे बाटिकमध्ये नुसतं प्युअर कॉटन आलेले आहे, सिल्क मिक्स नाहीये.
बरोबर. साडी पण
गरमी आहे, कोणाला नुसतं कॉटन हवं असं, सिल्क मिक्स नको, तर कॉटनमध्ये आणि त्यामध्ये प्युअर कॉटन, त्यामध्ये असे कलर्स आलेले आहेत वेगवेगळे आहे.
प्युअर कॉटन. कितीला आहे प्युअर कॉटनमध्ये ही?
कोणती?
ही 1300 रुपये, 1350.
ही 1350. तसे 1350. तसं एक नवीन ॲप्लिकमध्ये जे आलेले आहे, ॲप्लिक कॉटन बोलतात त्याला, हँडलूममध्ये.
हे पण हँडमेड आहेत, हँडलूममध्ये आहेत.
ते हँडलूममध्ये आहे. असे छान छान कलर्स मिळतील तुम्हाला.
अय, हा कलर मस्त आहे हा.
म्हणजे ते नवीन पॅटर्न आलेले आहेत हे बघा, त्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स मिळतील.
काय प्राइस आहे याची व्हाईटची?
ही 1850.
1850. ही ही वाली?
1850 अशी प्राइस आहे. कोणती? 1850.
ही पण 1850.
ह्यातलेच आहे. ह्यामध्ये कलर्स आहेत जे डिस्प्लेला मी लावलेली आहे, त्यामध्ये कलर्स आहेत.
ओके.
दुसरे इथे पण तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या काथामध्ये पॅटर्न आले आहे. आता हे एक काथा आलं सिल्कमध्ये, सॉफ्ट आहे.
सिल्कमध्ये काता आहे.
म्हणजे हे काथा झालं आणि तुम्हाला जे हा पीस दाखवला तो वेगळा आणि हे एक ट्रेंड आलंय.
हां,
हे दोन काथामध्ये सध्या नवीन साड्याचे प्रकार आलेले आहेत. असं कशाची?
याची काय प्राइस आहे?
1650.
1650.
1650.
Thank you,
Thank you so much.
thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे हा गाऊनचा आहे ना स्टॉल?
हो हो, गाऊनचं.
अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
काय कितीपासून स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे?
400पासून स्टार्ट आहे, ती 900पर्यंत आहे.
400 ते 900पर्यंत आहे.
हो हो.
कोणते 400 वाले?
हे बघा, हे 400वाले आहेत, 450, 500वाले, हे बघा सगळे प्राईस पण 550, हे 550, 500,
हे 400 वाले आहेत. अच्छा, ओके. हा, ही 450 आहे. अच्छा, हे कितीला आहे? 700वाले आहेत.
हा 700वाला आहे, 800वाले आहेत, 900वाले आहेत.
अच्छा, हे 900वाले हे बाटिक आहेत काय?
हो हो हो, 700वाले आहेत सगळे, 400 ते 900.
400च्या 900च्या दरम्यान आहे.
इथे पण असे लावलेले आहेत 500.
हा कितीला आहे? हा वाला हे कितीला आहे?
हा 450.
450 व्हाईटवाला. हे हे फर्स्ट ब्लॅकवाला 400 रुपयाला आहे.
हो हो, 400. हो हो,
अच्छा, thank you.
Welcome.
आणि हा बघा, हा एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. आपण बघू शकतो, बघा सुंदर सुंदर ज्वेलरी आहे. स्टॉल नंबर आहे B4. काय चिंचापेटी आहेत का या?
नाही, म्हणजे हे चोकर्स आहेत.
चोकर्स आहेत ना? काय प्राइस आहे स्टार्टिंग चोकरची?
ते 550पासून स्टार्ट.
अच्छा, 550 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि मंगळसूत्र?
मंगळसूत्र 650पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 650 रुपयापासून स्टार्ट आहे. हा सेट कितीला आहे?
हा सेट 2000 आहे. हा आम्ही रेंटवरती सुद्धा देतो.
अच्छा, 2000 रुपयाला आहे. आणि रेंटचं काय भाडं असतं त्याचं?
रेंटचं डिपेंड्स, आता ते सेट वाईज असतं. स्टार्टिंग is 1000.
अच्छा, स्टार्टिंग 1000 रुपीजला आहे. किती दिवसासाठी देतात रेंटवरती?
3 दिवस युजली.
3 दिवसासाठी.
हां.
ते मला एक मागचं दाखवू हे टेम्पल हे फर्स्टवालं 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 सुंदर आहे हा. राधाकृष्ण आहे ना?
हो.
कितीला हा सेट आहे?
हा सेट 2700.
2700ला आहे. अच्छा, सुंदर सेट आहे हा एक एक. हा एक मोराचा दाखव ना मला.
मिनटं.
हा सेट 2100.
हा 2100ला आहे.
पण हा प्रीमियम जॅपनीज मोतीमध्ये झाला.
अच्छा, प्रीमियम जॅपनीज मोती आहेत या.
तुम्हाला ते बघूनच कळेल त्याची फिनिशिंग. आहे मॅम, ज्वेलरीमध्ये काही दाखवाल?
सुंदर, छान. हा कितीला आहे?
1500 हे विथ इयरिंग्स.
1500 विथ इयरिंग ना? 1500.
हां, मॅट फिनिश पॉलिश.
छान आहे. आणि इयरिंगची काय प्राइस आहे इकडे?
इयरिंग्सची 115, 150पासून स्टार्टिंग.
अच्छा, 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 150 रुपयापासून. ते पण छान आहे गळ्यातले.
हे सगळे अँटी टार्निश.
अँटी टॅनिशन आहे. काय प्राइस आहे याची स्टार्टिंग?
300. हे सगळे 300 आहे.
अच्छा, हे 300 वाले आहेत काय?
हां, हे 300 to 400 आहे आणि हे 150पासून स्टार्ट आहे.
अच्छा, ओके, 300 ते 400च्या दरम्यान. चालेल, thank you.
Welcome.
बघा, हा जो स्टॉल आहे ना A10 आहे. हा कशामध्ये आहे दादा?
विस्कॉस मटेरियलमध्ये.
विस्कॉसमध्ये.
येस,
काय प्राइस आहे याची?
ह्याची 2800.
2800. आणि साईज कसं आहे?
Yes, with साईज 36 पासून 48 पर्यंत अवेलेबल आहे.
ओके,
आणि आतमध्ये तुम्हाला सेम कलरची स्लिप येणार, मल स्लिप.
दाखवा बरं. म्हणजे विथ अस्तर आहे काय?
येस, विथ अस्तर आहे.
ओके
ह्याला अस्तर लागणार, त्याच्यात आम्ही अस्तर सकटच देतो. ज्या ह्याच्यात जो काही प्रोडक्ट असेल, हा चंदेरी सिल्क आहे, वर्षा वर्कमध्ये, ombre shade.
ओके. दुसरा कोणता आहे? अरे कलर छान आहे, डबल शेडमध्ये Chanderi Silk.
Yes, Chanderi सिल्कमध्ये. हा पण 1500ला आहे, 1500.
सुंदर कलर आहे. कितीला आहे हा? 1500 रुपयाला आहे.
येस, ह्याच्यात आणि एक पॅटर्न आहे, बनारसी बुट्टी. बनारसी जसं, हां, येस, बनारसी सिल्कमध्ये जसं बुट्टी वर्क येतं मोठं, हे छोटं ह्याच्यात.
बनारसी बुट्टी. अरे वा, सुंदर आहे. हँडमेड आहेत का हे?
येस,
अच्छा, पूर्ण हँडवर्क आहे ना?
हँडवर्क आहे पूर्ण, सगळे हँडवर्कचे पीसेस आहेत आमच्याकडे.
कितीला आहे?
हे 1500, 1500.
1500 रुपयाला आहे. अरे वा, छान आहे.
आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे पूर्ण. आणि हँडवर्क आहे हे ओळखायचं असेल तर आपल्याला हे बघायचं पाठीकडून, बाहेर थ्रेड सगळे निघालेले असतात.
हा, ते मागे असं वर असं बाहेर असं थ्रेड, तेव्हा ते कळतं. हो हो,
काय काय लोक त्यांनी सांगतात त्यांना मशीनवर्क आहे म्हणून आम्ही सांगतो त्यांना स्पेशली असं आहे.
ओके.
हा ऑर्गेन्झा आहे, अंगरखा पॅटर्न.
अच्छा, हा बघा ऑर्गेन्झा अंगारका पॅटर्न. अच्छा, कितीला आहे हा?
हा ऑर्गेन्झा कितीला? 18 ना, 1800ला, 1800, 1800.
1800 रुपये.
ह्याच्यात पण तुम्हाला विथ स्लीप येणार, सेम कलरची.
अच्छा, सेम कलरची 20 स्लिप येणार.
येस, स्लीप येणार.
ठीक आहे.
हा ब्रासोमध्ये शॉर्ट आहे,
ब्रासोमध्ये शॉर्ट आहे.
शॉर्ट टॉप आहे. ह्याच्यात लॉंग पण अवेलेबल आहे तुम्हाला.
कितीला आहे हा?
हा 900ला.
900 रुपयाला आहे.
येस, लॉंग 1250ला आहे, 1250.
अच्छा, लॉंग कितीला? 1250.
हा ऑन डिमांड स्लीवलेस आणलेला आहे.
अच्छा, स्लीवलेस.
Sleeveless, yes.
कितीला आहे हा?
750ला.
750 रुपये.
येस.
साईज सगळ्यात आहे ना तुमच्याकडे?
साईज सगळे अवेलेबल आहे.
सगळ्यात आहे ना?
ह्याच्यात फक्त एकदम मोठी साईज अवेलेबल नाही आहे.
अच्छा,
44पर्यंतच त्यांनी केलेली आहे आणि जास्त बिग साईजमध्ये जनरली कोण घालत नाही स्लीवलेस, त्यामुळे मग ते नाही.
ओके. ओके. आणि यामध्ये साईज आहेत ना?
हो, बाकी सगळ्यामध्ये साईज आहेत आपल्याला अवेलेबल. हा एक जॉर्जेटमध्ये फुल जाल आणलेला आहे.
अच्छा, जॉर्जेट.
ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स पण मिळतील.
छान आहे, जॉर्जेटमध्ये पण मस्त आहे हा. छान आहे. कितीला आहे हा?
हा प्राईस 1200 रुपये.
अच्छा, 1200 रुपये. अच्छा,
आणि एक हा पण एक 1200ला आहे.
हा पण 1200ला. मस्त कलर आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे काय?
कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये आहे. Yes, pure cotton.
छान, thank you दादा.
Yes, welcome.
हे बघा, हा जो स्टॉल आहे B1 आणि इकडे आपण बघू शकतो हे सगळे प्रोडक्ट दादा कोकणातले आहेत ना? सगळे प्रोडक्ट कोकणातले प्रोडक्ट आहे ना हे?
हो.
अच्छा, हे करंजीचे काय पुरण आहे?
पुरण आहे.
कितीला आहे पॅकेट आहे?
त्याच्यावर लिहिलेलं नाही.
नाही, प्राईस नाही दिलेली यावर. हे मला वाटतं कितीला आहे? 100 रुपयाला आहे.
हो.
हे कितीला आहे स्ट्रॉबेरीची?
तेवढीच.
100 रुपये.
हो.
ठीक. हे काय आहे?
हे सातूचं पीठ आहे, सातू.
सातू. अच्छा, हे किती? 170 ग्राम आहे. प्राईस नाही दिलेले आहेत. कितीला आहे?
हे मला वाटतं 100 रुपये.
अच्छा, हे काय आहे? 250 ग्राम काय आहे?
ही मिरची पावडर.
मिरची पावडर 150 रुपयाला. कोकम कसं आहे?
कोकम 100 रुपये पाव किलो.
100 रुपयाला कोकम, पाव किलो. चालेल, thank you. हा हा बघा, हा एक स्टॉल आहे. इकडे पण आपण बघू शकतो पैठणीचा स्टॉल आहे. सुंदर स्टॉल आहे. हा हाय. अच्छा, हे बघा. कितीला आहे पान?
हे 300ला आहे.
300 रुपयाला. तोरण दाखव ना मला.
तोरण 500चे आहे, 3 फुटाचे.
हे 3 फुटाचं तोरण आहे, 500 रुपयाला आहे.
500.
यामध्ये वेगळे पॅटर्न आहेत काय?
हो, ह्याची बॉर्डर किंवा पानफुलाचं तोरण येतं दसऱ्याला जसं आपण लावतो तसं, तेही मिळेल.
ओके. हां हां.
असे लटकांचे सेट आहेत माझ्याकडे पैठणी खणाचे 500 पेअर.
कितीला आहे लटकन? 500ला 2 आहेत ना?
Pair, yes.
Okay.
4 फुटाचे आहेत ते.
4 फुटाचं आहे का ते?
हे कमळासन आहे.
कितीला आहे कमळ असेल ते?
500ला आहे पण.
ते पण 500ला आहे.
आणि असे कुशन कवरचे पेअर आहेत, 600 पेअर.
600 रुपयाला जोडी.
हां, जोड. त्याच्यामध्ये असे कॉम्बिनेशन्स पण आहेत.
एक कलर आहेत ना? खणामध्ये आहेत ना?
हो का?
ठीक आहे. कुठली आहे? फ्रेम आहेत ना? श्री स्वामी समर्थ.
फ्रेम्स आहेत.
किती आहे स्वामींचं खणामध्ये?
हां, खणामध्ये हे 650 सेम.
कितीला आहे? 650.
आणि हे कितीला आहेत?
हे 200ला सगळे.
अच्छा, हे 200ला आहेत का? इकडे 200ची रेंज आहे ना. अच्छा, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना D4 आहे आणि इकडे आपण बघू शकतो 3 पीस सूट पण आहे, 2 पीस सूट पण आहे, कॉर्डसेट पण आहे, सिंगल कुर्ती पण आहे. काय प्राइस आहे तरी? हे हा कसला आहे? हे कसलं आहे?
हा अफगाणी आहे, ह्याला अफगाणी असं म्हणतात.
अफगाणी आहे. अच्छा,
खूप फेमस असा पॅटर्न आहे.
सुंदर पॅटर्न आहे का? वी नेक आहे ना याला? हा पूर्ण 3 पीस आहे ना?
हो, हँडवर्क आहे. हो, 2 पीस आहे.
हँडवर्क आहे. हा 2 पीस आहे. ओके, ही पॅन्ट आहे ना?
हां, हा आहे 1250.
कितीला हा सेट? 1250. छान आहे हा. साईज काय पण ही?
ही साईज आहे 38 M size.
अच्छा, एम साईज आहे. यामध्ये साईज आहेत?
हो आहे, एम आहेत, एल आहे, XL आहे, XXL आहे.
ओके ओके, XXL पर्यंत आहे.
हो.
आणि हे?
ह्याला नायरा कुर्ती म्हणतात.
अच्छा, नायरा कुर्ती.
हां,
फक्त कुर्ती आहे ही?
ओनली कुर्ती.
कितीला आहे नायरा कुर्ती?
ही आहे 700 रुपये.
700 रुपयाला.
हो.
हे काय कॉर्डसेट आहे?
हा कॉट सेट आहे.
1150 रुपयाला आहे.
हां, ह्या फक्त हा वन पीस आहे.
ठीक आहे. हे वन पीस आहे, दाखव जरा. 750 रुपयाला आहे हा.
हो,
अच्छा, 750 रुपयाला आहे ना वन पीस.
750.
छान आहे. आणि हे काय आहे?
ह्याला लखनवी कुर्ती असं म्हणतात. इथे आहे डिस्प्ले.
हा दाखव, डिस्प्ले दाखव. हे पण हँडमेड आहे, हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे, सगळे ड्रेस हँडवर्क आहे.
ओके, सगळे ड्रेस हँडवर्क आहे. कितीला आहे हा?
हा आहे 1000 रुपये.
1000 रुपयाला. अच्छा, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे D5 आहे आणि यांच्याकडे काजू बघा. कसे दादा किलो आहे सालवाले?
सालवाले 800 kg आहे, 800 रुपये किलो आहे.
800 रुपये kg.
आणि सोललेले ते 900, 1000, 1200.
अच्छा, 900 रुपये किलो.
हां, हे 900 रुपये आहेत, हे 1000 आहे, ते 1200 आहे.
ओके ओके, ते 1200 रुपयाला आहे साईज प्रमाणे.
ही साल काढली की त्यांच्या साईज वाईज, ग्रेड वाईज त्यांचा ते डिफरन्स होतो साईज वाईज.
हे काय दादा?
हे रागी चिवडा आहे.
60 रुपयाला आहे काय?
पण ही साईज सेम आहे. प्रत्येका सेम वेगळा साईज आहे, मोठी साईज आहे, मीडियम आहे, छोटी आहे.
हे नाचणी गाऊन आहे 80 रुपयाला आहे,
याच्यामध्ये सगळे मिक्स असतं.
अर्धा किलो आहे. चालेल, thank you.
हा सोलला की.
हा स्टॉल नंबर आहे G12 आणि इकडे आपण बघू शकतो सगळे ऑर्गॅनिक आहे ना?
ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक आहे ना?
हो.
काय काय मिळतं आपल्याकडे?
आपल्याकडे ऑर्गॅनिक पंचगव्याचे उत्पादन आहे.
हा
त्याच्यामध्ये हे शेणखत आहे कुंड्यांसाठी, टेरेस गार्डनसाठी.
शेणखत आहे काय हे? कितीला आहे शेणखत?
हे 50ला 1 किलोची बॅग आहे, 1 किलोची बॅग.
50 रुपयाला 1 किलो.
त्याच्यामध्ये ही गौरी आहे देशी गाईची.
अच्छा, देशी गाईची गौरी आहे.
हो, शेणखत.
कितीला आहे?
हे 50ला आहे पण 10 पीस आहे, 10 पीस आहे.
50ला पण किती आहेत? 10 पीस.
त्याच्यामध्ये अग्निहोत्र किंवा होमहवन करण्यासाठी आपण वापरू शकतो.
जास्त इफेक्टिव्ह म्हणजे हे सर्दी डोकेदुखीसाठी बाम आहे.
हां हां
ओवा, पुदिना, भीमसेन कपूर, गोमूत्र अर्क यापासून बनवलेला आहे.
कितीला आहे?
हे 120ला आहे.
120 रुपयाला.
डोकं दुखत असेल तर जस्ट रोल ऑन करायचं आहे. डोकं 10 मिनिटामध्ये अगदी घड्याळ लावून तुमचं थांबणार नाही.
ओके, डोकं सर्दीसाठी चांगलं आहे.
चांगलं आहे हो. हे पंचगव्य बॉडी वॉश आहे, बॉडी क्लिन्झर.
अच्छा, बॉडी वॉश आहे.
हो, त्याच्यामध्ये स्क्रबिंगसाठी गोवरी पावडर दिसते, ग्लोईंगसाठी तूप आहे, दूध पावडर आहे आणि केसांना कंडिशन म्हणून गोमूत्र टाकलेलं आहे.
हां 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 ओके. अच्छा,
बिंदास हेअरफॉल असेल, डॅन्ड्रफ असेल किंवा बॉडीला तुम्ही स्किनला अगदी बिंदास वापरू शकता.
कितीला आहे?
हे 120ला.
120 रुपयाला.
त्याकडे 3 टाईपचे साबण आहेत. भीमसेन कपूर साबण आहे, प्युअर भीमसेन कपूर.
अच्छा, भीमसेन कपूरचा आहे.
हो, ते 70ला आहेत साबण.
कितीला आहे हा? 70ला आहे. हा कोणता चारकोलचा आहे का?
नाही, चंदन उटणे आहे.
चंदनचा आहे. कितीला आहे हा?
70ला आहे तिन्ही पण साबण.
हे 70 70ला आहे.
आणि नीम तुलसी एलोवेरा आहे.
ओके. तूप कसं आहे?
तूप आपलं 2200 लिटर लिटर.
2200 रुपयाला किती आहे लिटर?
हो, हे क्रशेस आहे. प्युअर म्हणजे देशी गाईचं आहे, A2 मिल्कचं आहे.
हां, ओके.
वैदिक पद्धतीने आपण काढतो.
हे फिनेल आहे ना?
हे कडुनिंब अर्क गोमूत्र अर्कापासून फिनाईल बनवलेलं आहे.
कितीला आहे?
हे 80ला 1 लिटरचं बॉटल.
80 रुपयाला.
देशी गाईच्या गोऱ्यांपासून आपण दंतमंजन बनवलेली आहे, गोऱ्या डिऑक्साईड करून.
अच्छा, गौऱ्यापासून बनवलेलं आहे.
हो हो हो. त्याच्यामध्ये लवंग पावडर, आगडा चूर्ण आहे, ताक, दूध, तूप, संदव मीठ, पंचगव्य सगळे ॲड आहे त्याच्यामध्ये.
कितीला आहे? 80 रुपयाला आहे का हे पण?
नाही नाही, हे 60ला.
मग 60 रुपयाला आहे.
हो.
चालेल, thank you. चलो.
तर हे शेणापासून बनवलेले धूपकप आहेत.
ओके. हे धूपकप कितीला आहे?
हे 120ला आहेत, 12 पीस आहेत.
12 पीस.
त्याच्यामध्ये 2 फ्लेवर आहेत, कपूर आणि हिना आहे.
अच्छा, हिना पण आहे.
हो, सेम प्राईस आहे, 120ला, 12 पीसला.
सेम प्राईस आहे, 130 रुपये. अच्छा, 120 रुपयाला 12 पीस. चालेल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल आहे BG13.
हां.
अच्छा, G13 आहे ना?
हां. चिंचपेटीमध्ये आहे.
चिंचपेट आहेत ना With earring.
हां. हो, विथ इयरिंग.
किती? 200. कितीला आहे?
450.
450 रुपये. अच्छा, हे 450 रुपयाला आहे.
आपट्याचं पान आहे सध्या.
अरे वा, सुंदर आहे.
250.
कितीला आहे?
250.
250 रुपयाला.
हां.
छान आहे हा.
हे हँडमेड नथ मी स्वतः बनवलेलं आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवले हँडमेड नथी आहेत ना?
हो, हो.
काय स्टार्टिंग काय प्राइस आहे नथीचे?
हो, नक्की. ह्याची 450 आणि ह्याची 400 मध्ये.
अच्छा, यातले 450 वाले आहेत.
हां, हे एडी स्टोनचे आहेत ना?
आणि अच्छा, हे एडी स्टोनचे. आणि हे कितीला आहेत?
हे 400मध्ये.
हे 400 रुपयाला.
हां.
अरे वा, हा सेट पण चांगला आहे.
600ला आहे.
600 रुपयाला विथ इयरिंग.
ह्याच्यामध्ये हो, विथ इयरिंग. हा कॉम्बो पण येईल असा शॉर्ट आणि लॉंगमध्ये.
छान आहे. अच्छा, हा लॉंग आहे आणि शॉर्ट आहे आणि इयरिंग आहे.
हां, आणि हा शॉर्ट सेम इयरिंग्स येणार.
कितीला हा सेट आहे?
हा 800ला.
800 रुपयाला आहे.
म्हणजे दोन येणार त्याच्यामध्ये.
हा दोन येणार, एक लॉंग येणार आणि एक शॉर्ट येणार आणि इयरिंग येणार ना?
आणि एक शॉर्ट. हां. आणि हे कोल्हापुरी साजमध्ये मोत्यांमध्ये 600.
अच्छा, मोत्यांमध्ये कोण 600 रुपयाला आहे कोल्हापुरी साज.
हां. आणि ही चिंचपेटी त्याच्यामधले 550चे आहे.
हो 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 हो, सुंदर. अच्छा, हे 550चे आहेत.
हो, जरा थोडं स्टोन त्याचा आहे ना.
छान आहे हा, मस्त.
आणि हे तारेच्या नथी आहेत. आपण गौरी किंवा हां, गौरीसाठी 400.
हां हां, हे तारेच्या नथी कितीला आहेत या? 400 रुपये. चालेल, thank you.
आणि त्याच्यामध्ये प्रेसिंगचं पण आहे.
अच्छा, प्रेसच्या पण आहेत. कितीला आहे?
हां, म्हणजे सेम डिझाईन 400.
हे पण 400ला.
हां, फक्त एडी स्टोनच्या आहेत तर जरा 450 पर्यंत.
चालेल, thank you. चालेल, thank you. G13 आहे ना स्टॉल?
जी.